नमस्कार, तर आजचा आपला व्लॉग असणार आहे रक्षाबंधन स्पेशल. तर यामध्ये आपण बघणार आहे आम्ही कशा प्रकारे रक्षाबंधन सेलिब्रेट केली, त्याचबरोबर रक्षाबंधनचा मेनू काय होता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रक्षाबंधन असल्यामुळे आज गुणमयला शाळेत पाठवण्याचा काही मन नव्हतं, पण त्याच्या स्कूलमध्ये पण रक्षाबंधनचं सेलिब्रेशन होतं, त्यामुळे आम्ही त्याला स्कूलमध्ये पाठवलं. मग त्याला आम्ही स्कूलमधून पिकअप केलं. रक्षाबंधनच्या दिवशी भद्रकाल असल्यामुळे रक्षाबंधन आम्ही 1:30 वाजेच्या नंतर केलं आणि त्याचबरोबर श्रावण सोमवार पण होता आणि उपवास असल्यामुळे आम्ही उपवास दुपारी सोडतो, त्यामुळे स्वयंपाकही थोडा लेट केला. मग गुणमयला घरी आणलं आणि मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. तर सर्वात आधी मी जिरा राईससाठी तांदूळ शिजायला ठेवले आणि तांदूळ मी हे आधीच पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. तांदूळ शिजत होते तोपर्यंत मी भाजीची तयारी केली. त्यासाठी खडे मसाले भाजून घेतले. खडे मसाले थंड झाल्यानंतर ते आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आहे. तर आजचा आमचा मेनू होता पनीरची भाजी, फुलके, जिरा राईस आणि शिरा. तर पनीरच्या भाजीसाठी कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेतलं, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडेसे काजू टाकले आणि शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि हे छान व्यवस्थित शिजवून घेतलं. गॅसवरती भातही शिजत होता आणि भाजीसाठी कांदा टोमॅटोही शिजत होते. तोपर्यंत फुलक्यांसाठी कणिक मळून घेतली. तोपर्यंत कांदा टोमॅटो शिजवून झालेला होता, तर ते थंड करायला ठेवलं. त्यानंतर शिरा बनवायला घेतला. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलं. तर आज मी रव्याचा शिरा न बनवता कणकेचा शिरा बनवणार आहे. तर यासाठी मी थोडासा गव्हाचा जाड रवा घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला मंद आचेवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत जिरा राईससाठीचा भात पण शिजलेला होता. मग दुसऱ्या गॅसवरती पनीरची भाजी बनवायला घेतली. त्यासाठी आपण शिजवून घेतलेलं कांदा टोमॅटो हे मिक्सरवरती छान फाईन असं वाटून घेतलं आणि कढईमध्ये टाकून घेतलं. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं तूप घातलं आणि याला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इकडे शिऱ्याचा जो रवा होता तो पण भाजून झालेला होता. मग त्यामध्ये मस्त गरम असं दूध टाकून घेतलं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये पाणी पण टाकू शकता.
त्याचबरोबर यामध्ये केळी टाकून घेतली. केळ्यामुळे शिऱ्याला खूप छान टेस्ट येते आणि रवा शिजत असताना केळं पण छान शिजून मॅश होते. तर रवा तर शिजतच होता, पण त्याचबरोबर पनीरची भाजी पण होत होती. थोडा जाड कापलेला कांदा टाकून घेतला. मग रव्यामध्ये साखर टाकून मिक्स करून घेतलं आणि नंतर वेलची पावडर, मनुके, काजू, बदाम हे टाकून छान मिक्स केलं आणि शिऱ्याला तूप सुटायला मंद आचेवरती ठेवलं. तोपर्यंत आपल्या पनीरच्या भाजीचा गोळा झालेला होता. मग त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट, हळद, चवीनुसार लाल तिखट, हळद आणि वाटून घेतलेले खडे मसाले टाकून घेतले आणि मिक्स केलं. त्याचबरोबर कसुरी मेथी यामध्ये घातली आणि छान एखाद्या मिनिटासाठी परतवून घेतलं आणि नंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ टाकून भाजीला उकळी येण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत आपला शिरा तयार झालेला होता. मग पनीरच्या भाजीमध्ये पनीर टाकलं आणि एखाद्या 2 मिनिटांसाठी भाजीला छान उकळी काढून घेतली. तर पनीरची भाजी तयार झाली. मग जिरा राईसला फोडणी देऊन घेतली. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल आणि जिरं टाकून भात टाकून घेतला आणि छान मिक्स करून घेतलं आणि एखाद्या 2 मिनिटासाठी ठेवून गॅस बंद करून घेतला. आता पनीरची भाजी, जिरा राईस, त्याचबरोबर शिरा पण तयार झालेला होता. मग पटकन मस्त फुलके टाकून घेतले आणि तुम्ही बघू शकता फुलका किती छान टम्म फुगलेला आहे. अशा प्रकारे सर्व स्वयंपाक तयार झाला. त्यानंतर उपवास होता, मग देवाला नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही जेवण केलं. मग जेवण झाल्यानंतर आम्ही राख्या बांधून घेतल्या.
आणि तुम्ही बघू शकता गुणमयची इथं राख्या बांधण्यासाठीची एक्साइटमेंट. त्याला सर्व राख्या त्याच्या हातामध्ये बांधायच्या होत्या आणि तो किती बोलत होता. अशा काढून ठेवते मम्मा पटकन.
हे काय आहे?
लिटिल कृष्णा,
आम्ही भांडतोय.
तू स्वतः नाही बांधता ती,
ते बांधून वा वा वा.
हे पप्पूची आहे,
तुझी कोणते आहे?
मम्माला नसते, बॉईजलाच असते rakhi फक्त.
हे तुझे आहे का?
ती तुझी आहे गुनू.
That's mine. ही आमची नाही आहे यार, ही पप्पूची आहे, ही आमची आहे. घे पप्पू.
तुमच्या स्कूलमध्ये झालं ना आज रक्षाबंधन?
आमचं स्कूलमध्ये रस्ता बांधून झालं.
मग कोणी बांधलं होतं तुम्हाला rakhi? कोणी बांधली?
मम्मी, हे कुणाचे?
ते पप्पूचीच आहे, ते आतूनही पाठवली पप्पूला.
हे घे पप्पू.
कोणी बांधली कोण तुम्हाला rakhi?
कोणी rakhi बांधली बेटा?
आता बांधू दे ना.
नाही, तुमच्या स्कूलमध्ये तुम्ही चॉकलेट दिलं ना कोणाला तरी?
हा,
कोणाला दिली तुम्ही चॉकलेट?
त्या दीदीला.
कोणत्या?
ही वॉक
काय आहे तिचं नाव?
सिद्धी.
सिद्धी. सिद्धी आहे तिचं नाव.
एवढ्या गुनू 4 4 बांधणार आहे का?
हो,
ओके
ओके, डन डन. हे आमचे हे
हो, ते तुमचंच आहे गुनू. किती सारे rakhi आहे, 4 4.
अजून लाख पाहिजे
अजून पाहिजे तुम्हाला?
पाहिजे.
तुम्ही टोपी घालणार का?
बाकी
अरे आधी कुंकू लावते ना तुला, मम्मा व्यवस्थित
आम्ही स्कूलमध्ये असे लावतो आमच्या हाताने.
लावता का? हां, तुमच्या हाताने नाही, मम्मा लावते तुम्हाला. टीचरनी लावलं ना तुम्हाला?
आम्ही आमच्याच हाताने लावलो, आम्हीच लावलो.
कोणी लावलं तुम्हाला कुंकू? मीच लावलं.
हे पण
वरती बघा.
अजून एक. मम्मी, हे नाही,
हा लावलं ना, लावलं ना, ते पण लावलं. हा
हे नाही लावलं.
लावलं ते पण.
लाव मग. आय काय पडलं?
पडू दे.
मम्मी काय केलं?
ओवाळते मम्मा तुम्हाला. इकडे बघा मम्माकडे.
आ.
आधी.
Wow, little Krishna.
That's in my.
Yeah, that is yours.
ती rakhi पण बांध.
ओके, सगळ्यात बांधते. ओके.
इथले बांधणे.
ओके, मग का तुम्हाला पूर्ण हात भरून rakhi, असा उलटा करा थोडंसं, पूर्ण हात भरून rakhi बांधायची आहे का?
नाही, ही आमची आहे.
हो, ती तुमची आहे का? कोणी पाठवली तुम्हाला?
मम्माने.
आतूनी पाठवली मम्मा.
तुला gift.
Okay, thank you.
Thank you. हे तो तुला खाऊ.
मला खाऊ? ओके, काय खाऊ घ्यायचा आहे आता मी?
तुला खाऊ. I don't know.
You should know.
I know. Don't know.
काय खाऊ घ्यायचा?
काय खाऊ घ्यायचा मम्मासाठी?
तुला सांगितले डॉक्टरांकडे.
काय सांगितलंय?
बनाना.
बनाना सांगितलाय. मग आपण बनाना घ्यायचा याचा?
नाही, आहे आहे.
मग काय घ्यायचं याचं?
ऑरेंज आहे.
ऑरेंज घ्यायचे.
पण तिथले जुने जुने ऑरेंज आहे.
ओके
आपल्याकडे चांगले ऑरेंज आहे.
ओके, नाही याचा काय खाऊ घ्यायचा आपण?
I don't know.
मग गुणमयला राख्या बांधून झाल्यानंतर मी योगेशला राख्या बांधल्या. माझ्या नंदेनी त्या पाठवल्या होत्या. तर अशा प्रकारे आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा.